राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते महेश गादेकर यांच्या वाढदिवसानिमित्त पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते महेश गादेकर यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तर तालुक्यातील तेलगाव येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तेलगाव जिल्हा परिषद शाळेतील दोनशे विद्यार्थ्यांना प्रत्येकी सहा वह्या, पेन, पेन्सिल यासह शालेय साहित्य देण्यात आले. यावेळी बोलताना चंद्रकांत पवार यांनी अधिक माहिती दिली. सध्याच्या पूरग्रस्त परिस्थितीचा विचार करता विद्यार्थ्यांना एक हात मदतीचा या हेतूने शालेय साहित्य देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले.
दुरदृष्टी करून आपत्ती आलती, त्या आपत्तीमध्ये आपण सगळेजण धीरानं त्याला संकटाला तोंड दिलाव आणि त्या त्या वेळेला तुम्हालाही सोलापूर शहरातील आजूबाजूच्या लोकांनी सहकार्य केलं. आज आमच्या पक्षाची विचारधारा, आदरणीय पवार साहेबांची विचारधारा तेच आहे की गरजू लोकांना सहकार्य करणे. आज पूरग्रस्त ज्या भागात झाले त्या भागात जाऊन तुम्ही त्या त्या ज्यांना जी गरज आहे त्यांना ती सहकार्य करा, असे आमचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारावर काम करणारे माननीय महेश गादेकर साहेब यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं आज त्यांचे ॲक्च्युली वाढदिवस आहे, पण वाढदिवसाचं आम्ही औचित्य न साधता, कारण वाढदिवस साजरा असा न करता आम्ही हे देऊन करणं गरजेचं आहे, पण इथं त्या वाढदिवसाची आम्ही संकल्पना न राबता आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं आपल्याला काय तर सहकार्य करावं, काय तर तुमच्या गरजेला आम्ही यावं, ही आमची एक तळमळीची धारणा होती.
या कार्यक्रमास लक्ष्मण जगताप, रियाज पिरजादे, लखन गावडे, संजय जाबा, शशिकांत सोनटक्के, चंद्रकांत पवार, अक्षय बचुटे, मल्लिकार्जुन मडिवाळ, प्रशांत बाबर, बिरप्पा बंडगर यांच्यासह महेश गादेकर मित्र परिवारातील सदस्य उपस्थित होते.